गुड मॉर्निंग मंडळी, राम राम. ते स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओचं टायटल बघून तुम्हाला कळालंच असेल की आजच्या व्हिडिओचा कॉन्टेंट काय असणार आहे. तर मी आज तुम्हाला आपल्या बिल्डिंगचा टूर देणार आहे की इकडच्या बिल्डिंग कशा असतात, त्यांचे फॅसिलिटीज काय काय असतात, त्यांचे रूल काय असतात. तर हे सगळं तुम्हाला आज व्हिडिओमध्ये दाखव. तर हा बिल्डिंगचा एंट्रन्स आहे, तुम्ही बघू शकता. मध्ये जे आहे तिकडे झाडाच्या खाली ते सिक्युरिटी ऑफिस आहे. आतमध्ये गाड्या येणाऱ्या जाणाऱ्या, कोणी जर व्हिजिटर वगैरे असेल तर तिथून विदाऊट सिक्युरिटी चेक कोणालाही आत सोडत नाही. ते बॅरिकेड्स जर तुम्ही बघत असाल तर जेवढे बिल्डिंगमध्ये राहतात त्यांच्याकडे एक छोटासा रिमोट असतो, चावीला फॉब असं म्हणतात. हा वाला येतो, हा टच करून किंवा ह्याचं बटन दाबूनच ते गेट ओपन होतात. तर विदाऊट जर कोणाकडे फॉब नसेल हा, तर कोणी एंट्री करू शकत नाही. तर सिक्युरिटी पर्पजसाठी खूप चांगलं आहे. आणि ही आहे पार्किंग, ही ग्राउंड लेवल पार्किंग आहे. आणि ही आपली बिल्डिंग आहे जिथे आपण राहतो. तर या कॉम्प्लेक्समध्ये फक्त दोनच बिल्डिंग आहेत आणि खूप मोठी जागा आहे, बघू शकता. ग्रीनरी पण खूप आहे. तिकडे कोपऱ्यात जर तुम्ही बघाल तर हे वाला बार्बिक्यू आहे, बार्बिक्यू करण्यासाठी. तर मी दाखवतोच तुम्हाला. तर इकडे जागोजागी ह्या लोकांनी खूप मोठा कॉम्प्लेक्स आहे, तर जागोजागी असे बेंच ठेवलेत. समरमध्ये नॉर्मली याचा जास्त उपयोग केला जातो. आणि हे आहे बार्बिक्यू. आत्ता घाण आहे कारण बरेच दिवस झालं, समर ऑलमोस्ट संपत आला आहे, त्याच्यामुळे बऱ्याच लोकांनी वापरून साफ नाही केलं. मध्ये एक दोन वेळा पाऊस झाला त्यामुळे थोडंसं खराब झालं, कोणी जास्त वापरलं नाही. आणि हे आहे कचऱ्याचा डब्बा. जर कोणाकडे सायकल असेल तर सायकल लावायसाठी हे स्टँड आहे. तिकडे सायकल असे याला लावून तुम्ही लॉक करू शकता, लहान मुलांच्या वगैरे सायकल. आणि जेवढी झाडं तुम्ही बघता ते आता ही आत्ता हिरवीगार दिसतात आहे, पण महिन्याभरात यांची सगळी पानं गळून पडणार आहेत हॅलोविनच्या टायमाला. 31 ऑक्टोबरच्या अगोदर ज्या दिवशी हॅलोविन असतो त्या दिवशी सगळी झाडं ची जी पानं आहेत ती गळून पडणार आहे. त्याच्या अगोदर इकडे फॉल सीझन असतो. त्या फॉल सीझनमध्ये ह्या सगळ्या झाडांचे जे कलर आहेत ते असे छान बदलतात, असे पिवळसर होतात. ती मोहब्बते पिक्चरमध्ये शाहरुख खानच्या अंगावर किंवा गाणी चालू असताना जी पानं उडतात ना, तशी सेम पानं इकडे रस्तोरस्ती उडत असतात. तर ही तीच झाडं आहेत, जर तुम्ही बघू शकता, ही सगळी तीच झाडं आहेत.
आणि ऑलरेडी त्यांचा कलर चेंज व्हायला लागला आहे. बघू शकता, इकडे थोडंसं आहे पिवळं. अशी पूर्ण झाडं, जेवढी इकडे झाडं आहेत त्या सगळ्या झाडांचा वेगवेगळ्या झाडं, प्रत्येक झाडाचा वेगवेगळा कलर निघून येतो. तर जेव्हा तुम्ही असं फ्रेममध्ये बघता किंवा डोळ्यांनी बघता एकत्र, तर एक वेगळंच फोटोजेनिक असं पिक्चर तयार होतं आणि खूप भारी असतं. लवकरच तुम्हाला फॉलचा पण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल आपल्या चॅनलवर. तर don't forget to like the video आणि सबस्क्राईब करा जर सबस्क्राईब केलं नसेल, आणि बेल आयकनला ऑन करा, तरच तुम्हाला आपले नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर इकडे बघू शकता तुम्ही, असं छान असं गार्डनिंग वगैरे केलेलं, लँडस्केपिंग बोलतात इकडे. छान असं लँडस्केपिंग केलेलं आहे झाडांचं. प्रत्येक समरमध्ये ते लोक एक कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं, ते येऊन सगळे लँडस्केपिंग करून जातात. हे ग्रास कटिंग वगैरे ना, सगळ्याला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं. तर ही आपली बिल्डिंग, तिथून एंट्रन्स आहे आणि खूप मोठी जागा आहे, खूप मोठं कॉम्प्लेक्स आहे. असं वाटतं की एक रेसॉर्टच आहे, है ना. असं छान लँडस्केपिंग पण खूप छान आहे, झाडं वगैरे खूप आहेत. आणि बिल्डिंगच्या आतमध्ये जाण्याच्या अगोदर मला एक गोष्ट <laughs> तुम्हाला दाखवायची आहे की जी आत्ता सध्या तरी बंद आहे, ती पण बिल्डिंगच्या ॲम्युनिटीजमध्ये इन्क्लुडेड आहे, पण आता थंडी चालू झाल्यामुळे ते बंद केलं आहे. तर ते आहे स्विमिंग पूल. तर हो, इकडे स्विमिंग पूल पण मोस्टली बिल्डिंगमध्ये स्विमिंग पूल असतात बिल्डिंगच्या ॲम्युनिटीजमध्ये. सध्या आता थंडी, आता छान असं मस्त गझिबो त्यांनी केलं आहे. समरमध्ये खूप पार्टीज वगैरे होतात, पूल पार्टी वगैरे बघू शकता तुम्ही. असे छान इकडे चेअर्स, त्या बीच चेअर्स असतात ना झोपायच्या, लाय डाऊन करायच्या, त्या ठेवलेल्या असतात. आणि हा आहे पूल. सध्या आता घाण झाला आहे, पाणी पण खराब झालं आहे. हे लोक काय करतील आता, छान असं क्लिनिंग करतील, क्लिनिंग करून मस्त कवर वगैरे करून ठेवतील. पूर्ण विंटरमध्ये ते पूर्ण पॅक राहील आणि नेक्स्ट इयर परत जुलैच्या आसपास ते लोक नवीन पाणी वगैरे भरून प्रॉपर क्लिनिंग वगैरे करून सगळं पब्लिकसाठी ओपन करतील. चला तर आता आत जाऊ. आत जाण्यासाठी जसं मगाशी सांगितलं, अशी की असते, ती की दाबली की ओपन होते. तर की लावून आतमध्ये आलो. विदाऊट की शिवाय कोणालाच एंट्री नाही बिल्डिंगमध्ये. आपल्याकडे येतात ना की फेरीवाले वगैरे आले, काय विकायला आले, तर तिथं इकडे असं कोणाला अलाउड नाही. आणि आतमध्ये आल्यावर राईट साईडला असे पोस्टाचे बॉक्सेस आहेत. जर पोस्टाने जर तुम्हाला काही आलं तर ते सगळं ह्याच्यामध्ये असतं. आणि प्रत्येक फ्लॅटचे असे डब्बे असतात ज्याच्यामध्ये लेटर्स येतात. तर हा 209 आपला आहे. आणि की शोधतोय आणि ही आहे आपली की. आणि ओपन केलं का आतमध्ये लेटर्स वगैरे, पेपर वगैरे सगळं येतात. ते डेली येताना चेक करायचं. हे लिफ्ट्स आहेत. मिरर. तर ही आहे लॉन्ड्री रूम. जर कोणाची वॉशिंग मशीन वगैरे खराब झाली तर कपडे वगैरे धुवायला इकडे डिशवॉशिंग मशीन आहे कपडे धुवायला. तर लिहिलं आहे the washer, please leave door open, close trap moisture and smell in please. तर ह्या कॉईनवाले असतात, $1 टाकला की धुवून निघतात. आणि हे आहे ड्रायर, जिकडे कपडे तुम्हाला सुकवायलासाठी इकडे आहे. म्हणजे फॅसिलिटी असतात. होऊ शकतं ना कधी कधी तुमची वॉशिंग मशीन घरातली खराब झाली तर अचानक कुठून आणणार. आणि इकडे बेसिन पण आहे धुवायला. तर पहिली अमेनिटी आहे, जसं तुम्ही पाहिलं असेल तर ही थिएटर रूम आहे. थिएटर रूम म्हणजे बेसिकली एक रूम आहे, असा TV लावला आहे आणि सेट टॉप बॉक्स वगैरे लावला आहे, केबल आहे इकडे. जर घरामध्ये लहान बाळ वगैरे असेल किंवा तुम्हाला एक तुमचा मी टाईम पाहिजे सेपरेट, तुम्हाला गेम खेळायचा आहे, तुमची कुठली मूवी बघायची आहे, तर इकडे येऊन तुम्ही आरामात बसू शकता विदाऊट फॅमिली डिस्टर्बन्स. छान असं बसायला, किंवा तुमच्याकडे पाहुणे आले, छान असं बसायचं, एक मूवी टाईम करायचा, स्पेंड करायचा, तर छान ही रूम आहे. तर याला थिएटर रूम म्हणतात. तर आता जाऊया नेक्स्ट रूममध्ये. तर नेक्स्ट रूम आहे बिलियार्ड. तर बिलियार्ड पण म्हणतात आणि पूल टेबल पण आहे. बघा इथं बघू शकता तुम्ही, सगळे खेळायला लागणारे सगळे टूल्स वगैरे ठेवलेत. सगळं फॅसिलिटीज आहेत. फक्त तुमचं खेळून झालं की प्रॉपर जसं होतं तसं सगळं ठेवून जायचं, क्लिनिंग वगैरे करून, कारण हे खूप महाग असतात, तर कवर करायला प्लास्टिक.
तर तुमच्या घरी पाहुणे वगैरे आले, कोणी आलं तुम्हाला किंवा घरच्या घरी तुम्हाला कंटाळा आला असेल, तुम्ही इकडे येऊन पूल खेळू शकता. मला तर काय एवढं येत नाही, पण मी ट्राय करतोय. <laughs> एका शॉट खेळला, कारण आपल्याला अजून व्हिडिओ पण बनवायचे म्हणून. परत येऊन मी नेहमी खेळायला येत असतो मी इकडे. तर छान आहे एक टाइमपास म्हणून. सगळं परत आहे तसं ठेवलं. काठी जिकडे होते तिकडे ठेवली त्याची स्टिक. लाईटी बंद करायच्या आणि कार्ड रूम. कार्ड रूम म्हणजे बेसिकली लायब्ररी आहे. लायब्ररी आहे. इकडे सगळे पुस्तकं वगैरे ठेवले, छान असे टेबल मांडलेत. तुम्ही येऊन कार्ड्स वगैरे खेळू शकता, काही गेम्स, तुमचे board game, any board game तुम्ही इथे येऊन खेळू शकता. आणि बघू शकता की तुम्ही इवन इकडे महात्मा गांधी यांच्यावर पण पुस्तक आहे. हे किती मोठे आहे बघा, भरपूर पुस्तक आहेत. No more Mister Nice Guy, Life of Hardball. भरपूर आहेत. सिड्याज आहेत, गेट स्मार्ट, भरपूर इकडे पुस्तक आहेत, तुम्ही बघू शकता. आणि व्ह्यू पण बघा किती छान आहे. जो कोणी रीडिंग करत नसेल तो पण इकडे येऊन रीडिंग करायला लागेल. मी तर काय कधी अजून आलो नाही, एवढी काय फारशी मला आवड नाही रीडिंगची, पण हां, कधीतरी टाईम भेटला तर येईल नक्की. इवन फूडचे नाही, वोक स्टर फ्राय. येईल मी पण कधीतरी टाईम काढून येईल वाचायला, पण सध्या तरी आता आपण नेक्स्ट रूममध्ये जाऊ. वॉशरूम आहे. खाली असताना जर तुम्हाला खूप एमर्जन्सी, वर जाऊ नाही शकत, वरती जाऊन दरवाजा खोलून आत जाऊ नाही शकत, तर इथे खालच्या खाली तुम्हाला वॉशरूम पण आहे. नेक्स्ट रूम आहे वेट रूम. वेट रूम म्हणजे जिम. इकडे बाहेर शीट लावली आहे. बाहेर शीट लावली. आज जायच्या अगोदर एंट्री करून जायची, म्हणजे बिल्डिंगवाल्यांना कळतं की आजच्या दिवसामध्ये किंवा त्या पर्टिक्युलर डेला किती लोकांनी जिम यूज केली आहे. तर ही आहे जिम, ही आहे ट्रेडमिल सायकलिंगसाठी. जास्त काही मोठी नाही आहे, पण आहे व्यवस्थित. तुम्ही भरपूर काय काय गोष्टी करू शकता. इलेक्ट्रिकल आहे, मिरर वगैरे. सो नाईस, छोटासा स्मॉल सेटअप आहे, छोटासा स्मॉल सेटअप आहे. डम्बेल्स वगैरे आहेत. फ्री स्टाईल वगैरे करण्यासाठी it's a good thing.
काही मोठी जिम नाही आहे, आहे नाहीपेक्षा बरी आहे. फ्री स्टाईल वगैरे किंवा कार्डिओ वगैरे करण्यासाठी खूप छान ऑप्शन्स आहे. तर नेक्स्ट रूम आहे मल्टीपर्पज रूम आणि पार्टी रूम. आता ह्याची चावी माझ्याकडे नाही आहे, कारण ही काय पब्लिकसाठीच आहे, पण नेहमी ओपन नसतं. तुम्हाला ते आधी बुक करायला लागतं. $75चं चार्ज आहे त्याचा आणि $100 डिपॉझिट घेतात, जे तुम्हाला नंतर परत भेटेल जर थोडंफार काय डॅमेज वगैरे झालं तर. आतमध्ये जागा आहे जर तुम्हाला दिसत असेल तर. हा, एवढी पण मोठी रूम नाही, पण आहे, जर काय तुमच्या घरामध्ये फंक्शन असेल तर करायला. नेक्स्ट ज्या रूममध्ये मी तुम्हाला घेऊन जाणार आहे ती माझी सगळ्यात फेवरेट जागा आहे. तर चला दाखवूनच बघतो. तर ह्या मेन्स चेंजिंग रूम, ह्याच्यातून त्या रूममध्ये जायला एंट्री आहे. तर ह्या आहे लॉकर रूम. जर तुम्ही खाली जिमला वगैरे आला असाल, तुम्हाला वरती काय सामान घेऊन नाही जायचं आहे, तर तुम्हाला वरती सामान काय घेऊन नाही जायचं आहे, तर तुम्ही सगळे तुमचे जे जिमला लागणारे तुमचे बॅग आणि तुमचे काय इक्विपमेंट्स वगैरे, हँड ग्लव्ज वगैरे असतील, ते तुम्ही इकडे ठेवू शकता. लॉकर एम्प्टी असतात, लॉक घेऊन या, तुमचं तुम्ही लावा आणि तुम्ही त्याचं यूज करू शकता. वॉश बेसिन वगैरे काय हँग वगैरे करायला. अगेन अजून एक टॉयलेट आहे आतमध्ये, शॉवरसाठी दोन शॉवर आहेत. जिम वगैरे करून आल्यावर, चेंज वगैरे केल्यावर तुम्ही इकडच्या खालच्या खालीच तुम्ही शॉवर घेऊन डायरेक्ट तुम्हाला कुठे बाहेर जायचं जाऊ शकता किंवा वर जायचं जाऊ शकता. सगळं सेपरेट. म्हणजे ह्याच आतमध्ये लॉकर रूममध्ये अजून एक रूम आहे, ती म्हणजे सॉना रूम. हा गाईज, विश्वास नाही पटत आहे, राईट? सॉनासुद्धा फ्री आहे. भारतामध्ये मला माहिती नाही त्याची काय चार्जेस असतात सोनाचे, ऑफकोर्स 2-3 हजार तरी असतीलच. तर सोना रूम पण आहे आतमध्ये. जर तुम्ही मूवीज वगैरेमध्ये बघितलं असाल तर टावेलवर बसलेले असतात किंवा काही काही लोक बिना टावेलचे पण असतात आणि ते स्टीम पूर्ण आतमध्ये स्टीम असते आणि ते आपल्या बॉडीचे पूर्ण पूर्ण बॉडी डिटॉक्स करतात. तर त्याची ती रूम आहे. आणि मेन जी मी बोलत होते, जे माझं सगळ्यात फेवरेट आहे या बिल्डिंगच्या अम्युनिटीजमध्ये, ते म्हणजे वर्लपूल. तर इकडे वर्लपूल आहे, इथून त्याचा एंट्री आहे.
तर तुम्ही बघू शकता, हे एक वर्लपूल आहे. वर्लपूल बेसिकली म्हणजे एक लाईक जकूझी आहे. वॉर्म पाणी असतं, लाईक रूम टेम्परेचरच्या जास्त. तर बघू शकता, इकडे छान असं त्यांनी ॲम्बियन्स करून ठेवलं आहे. असं मस्त असं वाटेल की तुम्ही कुठेतरी जंगलामध्ये बसलाय गरम पाण्याच्या कुंडामध्ये. तर हे असं आहे. तर इकडे त्यांनी दिलं आहे की कसा त्याचा वापर केलेला पाहिजे आणि ते लिहिलं public spa jet pump timer switch. तर हा त्याचा स्विच आहे, आता सध्या बंद आहे. तुम्ही बघू शकता आतमध्ये जाऊन इकडे तुम्ही इथे बसायला जागा आहे. एका वेळेला कमीत कमी 9-10 लोक तरी इकडे बसू शकतात. आणि त्याची हाईट काय एवढी नसते, कमरे एवढीच असते, मे बी 3 ते 4 फूट. इकडे बसायला वगैरे आहे. छान अशी झाडं वगैरे लावले. आणि हे जेव्हा तुम्ही एकदा बटन दाबणार तर 15 मिनिटाची सायकल होते. 15 मिनिटाची सायकल होते आणि असे बबल्स यायला लागतात. हे सगळे जेट्स आहेत. तुम्ही याच्यासमोर बसलं तर पूर्ण बॉडी तुमची अशी मसाज होऊन निघते. 15-15 मिनिटाचा एक सेशन असतं. तर हे माझं सगळ्यात फेवरेट आहे. तर ह्याचा पण व्हिडिओ सेपरेट डिटेल व्हिडिओ तुम्हाला मी दाखवेल की कसं आम्ही त्याचा यूज करतो वगैरे. तर बघू शकता. तर हे नेक्स्ट 15 मिनिट्स हे चालू राहणार, नेक्स्ट 15 मिनिट्ससाठी. असं छान जागा आहे, मस्त असं कोझी असतं. अजून एक शेवटची रूम दाखवायची राहिली आहे, ती म्हणजे डिस्पोजेबल रूम. डिस्पोजेबल रूम म्हणजे गार्बेज रूम आहे. प्रत्येक फ्लोअरला अशी रूम असते. सगळं लिहिलं आहे की कसं काय यूज करायचं वगैरे. आणि तुम्ही मूवीजमध्ये वगैरे पाहिलं असेल तर ह्याचं एक कसं आहे, लॅच आहे. तो लॅच ओपन करून इकडे कचरा टाकायचा. खाली गार्बेज बॅग ठेवलेली असते, मोठे मोठे गार्बेजचे बीन्स असतात, तिथे जाऊन कचरा पडतो. पण कचरा टाकायचा टाईम आहे रात्री 10च्या नंतर आणि 7च्या अगोदर कचरा टाकायचा नाही. त्यामुळे भारतामध्ये जसं आपल्याला खाली जाऊन कचरा टाकायला लागतो तसं काही नाही आहे. सरळ तुमचा कचरा बॅगेत भरायचा आणि याच्या आतमध्ये टाकून चालेल. ह्या सगळ्या ज्या अम्युनिटीज मी तुम्हाला दाखवल्या ह्या सगळ्या बिल्डिंगच्या रेंटमध्ये इन्क्लुडेड आहेत. हे वापरायला तुम्हाला काही एक्स्ट्रा चार्ज द्यायला लागत नाही. पण ह्या बिल्डिंगचा जो मेंटेनन्स आहे तो आहे $600. $600 म्हणजे ऑलमोस्ट 36,000 इंडियन रुपीज होतात. तर ह्या सगळ्या गोष्टी तशा म्हणायला गेल्या तर फ्री आहेत आणि फ्री पण नाही आहेत, कारण त्याचे पैसे तुम्हाला मंथली मोजायला लागतात. आणि ह्या बिल्डिंगमध्ये आपण जे राहतो ते वन बेडरूमचं रूम आहे, फ्लॅट आहे. तर ह्या बिल्डिंगमध्ये सध्या वन बेडरूमचा रेंट जो आहे तो आहे 2200 ते 2400 डॉलर, म्हणजे जवळजवळ 1,20,000 ते 1,50,000 एवढा महिन्याचा रेंट आहे. ह्याच्यामध्येच तुमचं मेंटेनन्स इन्क्लुडेड आहे, जे मी बोलत होतो 36,000. तर सगळं <laughs> आहे, सगळं दिलं आहे. जसं मी म्हणत होतो, सगळं इकडे अवेलेबल आहे, सगळ्या गोष्टी इकडे करून दाखवतात, पण तसे त्याचे पैसे मोजायला लागतात. तर आजसाठी एवढंच गाईज. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. बेल आयकनला ऑन करा, म्हणजे नेहमी ज्या वेळेला मी नवीन नवीन व्हिडिओ टाकेल तर तुम्हाला सगळ्यात पहिलं त्याचं नोटिफिकेशन येईल. तोपर्यंत हेल्दी राहा, हेल्दी खा आणि पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.